राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावर 8 गुन्हे असल्याचं सांगितलं. ही संपूर्ण माहिती खोटी होती. ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुख हे दोघंही गुन्हेगार आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण ऋषिकेश टकले यांच्यावरचे गुन्हे MPDA, देशी दारू, खुनाचा प्रयत्न असे वेगवेगळे क्रिमिनल गुन्हे होते. नितीन देशमुख यांच्यावरचे गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे आहेत. दोघांमध्ये खूप अंतर आहे. दुसरी गोष्ट, या संपूर्ण प्रकारावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न विधिमंडळात झाला. आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहेत. 5 माणसांच्या घेरावामध्ये एक आमदार उभा होता. त्या आमदारांनी त्या 5 इसमांना खुणवलं. ते 5 इसम विधिमंडळात गेले आणि विधिमंडळाच्या आतमध्ये, विधानभवनाच्या आतमध्ये जाऊन त्यांनी नितीन देशमुखांना मारहाण केली. काल रात्री 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. एक नितीन देशमुख होते आणि इतर दोघं होते. पण आज सकाळी कोर्टात हजर करताना दुसरा गायब.